तर बघू शकता दूध काढायचं चालले. त्या सकाळची वेळ आहे की सकाळी आम्ही लवकर आलो, त्यामुळं शेण वगैरे काढून झालं आणि आता कारभारांचं चाललंय बघा दूध काढायची. चला बघूया काय काय करते ते.
नमस्कार मंडळी, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंखे यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत? आम्ही पण मस्त मजेत आहे. तर सकाळची वेळ आहे, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, शेतकऱ्याची सकाळ कशी होती हे तुम्हाला माहितीच आहे की उठलं की पहिल्यांदा शेडवरती यायला लागतं आणि शेडवरती आल्यानंतर भरपूर काम असतंय. तर आपलं काम पूर्णपणे सर्व आवरलेलं आहे. जनावरांची दूध काढून झाली, शेण घाण झाली, जनावरांना खाद्य वगैरे ठेवून चारा पण टाकलेला आहे. तर ही मशीन आणून आता चार दिवस झालं. तर चार दिवसापासून मी रोजच जनावरं धुत्या. पहिलं कसं एक दिवस आड करून धुवायची, कारण की पाईपनं पाणी घ्यायचं, मगानं अंगावर टाकायचं, असं करून धुवायला लागायचं. खूप छान पद्धतीनं जनावरं निघतात, त्यांना म्हणजे व्यवस्थित धुवून निघते ते, त्यामुळे मस्त वाटतंय. तर मी रोजच धुवून काढते आता जनावरं आणि आपला गोटा पण रोजच साफसफाई राहते गोट्यामध्ये. तर काहीतरी नवीन नवीन घेतल्यामुळं त्याचा अनुभव पण छान आहे. तुमच्या पण गोट्यावरती दुधाची मशीन आणा, खूप छान वाटते. धन्यवाद.